नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. आज आपण आहोत सांगली जिल्ह्यातील हरिपूर या गावी. कृष्णा आणि वारणा या दोन नद्यांच्या संगमावर हे गाव वसलेलं आहे. याच पवित्र संगमावर उभं आहे एक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ, श्री संगमेश्वर शिवमंदिर. 1843मध्ये आप्पासाहेब पटवर्धनांनी Sangli Ganpati Mandir उभारलं, पण हरिपूरचं हे संगमेश्वर मंदिर त्याहूनही जुना वारसा जपून आहे. काही लोककथांनुसार या स्थळाचा इतिहास शेकडो वर्षापूर्वीचा आहे. अशी ही दंतकथा सांगितली जाते की प्रभू श्रीरामांनी वनवास काळात येथे शिवलिंगाची स्थापना केली होती. जरी याचा पुरावा नाही तरीही स्थानिकांसाठी ही जागा श्रद्धेचं मोठं केंद्र आहे. दरवर्षी माघ महिन्यात इथे संगमेश्वर यात्रा भरते. श्रावण महिन्यातही हे मंदिर विशेष आकर्षण ठरते, कारण प्रत्येक सोमवारी येथे हजारो भाविकांचा जमाव असतो. मंदिराची वास्तू दगडात बांधलेली असून सभोवतालचा परिसर शांततेने बहरलेला आहे. नदी संगम, पवित्र शिवलिंग आणि भक्तांचा उत्साह हे सगळं मिळून हरिपूरचं संगमेश्वर मंदिर एक आगळंवेगळं आध्यात्मिक ठिकाण बनवतं. जर कधी तुम्ही सांगलीत आलात तर या संगमावरच्या मंदिराचं दर्शन नक्की घ्या, कारण इथे फक्त दर्शन नाही तर भक्ती, इतिहास आणि निसर्गाचा अद्भुत संगम अनुभवता येतो. इकडे जी आता नदी दाखवणार, जे घाटावर आलोय आपण या मंदिराच्याच, हे पहा इकडे मंदिर आहे आणि मंदिराच्या मागे घाट आहे. संगमेश्वर मंदिराच्या मागे हा घाट आहे. इथे आलोय आपण आणि असा हा घाट. या नदीमध्ये मगरी सुद्धा आढळल्यात, त्यामुळं घाटात न उतरण्याची या ठिकाणी सूचना लावण्यात आलेली आहे. छान आहे, प्रसन्न घाट आहे.
आत्ता जे आपण संगमेश्वर मंदिर पाहिलं महादेवाचं, तर त्याच्याच थोडंसं एक अर्ध्या पाऊण किलोमीटरवर ते बागेतला गणपती म्हणून एक मंदिर आहे. ते मंदिर आता पाहूया आपण.
सांगलीच्या मध्यभागी हिरव्यागार बागेच्या सानिध्यात विराजमान झालेले आपल्या सर्वांचे लाडके बागेतील गणपती बाप्पा. इथे आल्यावर मनाला मिळते एक अनोखी शांतता. जणू शहराच्या गजबजाटातही हा बाप्पा भक्तांना समाधानाचा श्वास देतो. दररोज पहाटेची आरती आणि संध्याकाळच्या दीपमाळा, भक्तांच्या डोळ्यातून वाहणारी श्रद्धा आणि बाप्पांच्या दर्शनातून मिळणारी ऊर्जा, हा अनुभव शब्दांपलीकडचा आहे. बागेतील गणपती हे फक्त मंदिर नाही, हे आहे सांगलीकरांच्या जीवनातील विश्वासाचं, आशेचं आणि अपार प्रेमाचं प्रतीक, जिथे प्रत्येक भेट म्हणजे नव्या सुरुवातीचं आणि प्रत्येक नमस्कार म्हणजे आयुष्याला नव्या बळाचं वचन आहे.
मंदिर जवळपास 258 वर्ष ते 260 वर्ष जुनं आहे.
जुनं आहे.
पेशवेकालीन मंदिर आहे.
हां.
या गावाचं नाव आहे हरिपूर.
हरिपूर.
कृष्णाकिरी दक्षिणेच्या बाजूला बसलेलं असं गाव आहे.
बरं.
ह्या गावामध्ये सांगलीच्या अगोदर, म्हणजे सांगली ज्यावेळेस बसलेली, सांगली हे सहा गल्ली असं म्हणून ते सांगली असं झाले.
हो. अच्छा, अच्छा.
त्याच्या अगोदर हरिभट्ट म्हणून पटवर्धन होते, जे आत्ता चिंतामणराव पटवर्धन आहेत त्यांचे वडील किंवा आजोबा असतील.
अच्छा. वडील. अच्छा.
त्यांनी हे गाव बसवलेलं.
वसवलं.
त्यावेळेस संगमेश्वर मंदिर म्हणून एक बाजूला नदी किनारी कृष्णा वारणा संगम आहे, त्या ठिकाणी संगमेश्वर म्हणून मंदिर आहे.
हो. आत्ताच जाऊन आलो.
त्या ठिकाणी संगम असल्यामुळं संगमेश्वर आहे आणि रामानं स्थापित केलेलं आहे.
हो. अच्छा.
त्याला जवळपास नाही नाही म्हटलं तरी एक 2000 वर्ष झाली.
2000 वर्ष.
त्यानंतर हे स्थापित केलं. त्यांना ते हरिभट्ट नावाचे जे पटवर्धन होते त्यांना ही जागा 1200 एकर युद्धाच्या कालीन मिळालेली जागा होती.
हां.
ही सगळंच मिरजेपासनं हा भाग पूर्ण हरिभट्ट पटवर्धनांच्या नावावर सगळं पूर्ण सांगली त्यांचं होतं. नंतर त्यांची पटवर्धनांच्यात विभागणी झाली.
विभागणी झाली.
ज्यावेळेस होतं त्यावेळेस पहिलं गाव बसवलं हरिपूर.
अरे.
त्यावेळेस काशीमधनं ब्राह्मण आणले, 1200 ब्राह्मण हरिपुरात होते. असं हरिपूरची महिमा आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही आतमध्ये गेलात, मारुती मंदिर जिथं लागलं तिथं वेश, अशा 4 वेश होत्या.
हो.
संगमेश्वरला 4 नंदी आहेत.
चार नंदी आता समोरचा तुम्ही बघितलाय तो नव्हे, तो नंदी सोडून चार नंदी आहेत.
चार नंदी. अच्छा.
बाहेर जसं चार कमानी होते म्हणजे दरवाजे होते, तसे चार नंदी आहेत.
नंदी पण.
आणि आमच्या ह्याच्यामध्ये हरिपूरला दक्षिण काशी हा भाग त्यांना करायचा होता, म्हणून त्यांनी भरपूर प्रयत्न केले.
हं.
ब्राह्मण आणले, त्यांनी स्थापित केलं, सगळ्या गोष्टी झाल्या. त्यानंतर ते एक्सपायर झाले. त्यांचं नाव हरिपूर, म्हणजे त्यांच्या नावावरच हरिपूर गाव पडलं.
नाव, गावाचं नाव विसरलो.
त्यावेळेस हरिपुरामध्ये हळद म्हणजे पेव असायची, तयार करायचे पेव जमिनीमध्ये आणि त्याच्यामध्ये हळद ठेवायची.
हां. अच्छा.
हळदीला दर उत्तम यायचा. एक्सपोर्ट जी व्हायची ती हळद आमच्या इथनं झाल्यानंतर ती एक्सपोर्ट व्हायची.
हां.
हळद ज्यावेळेस जमिनीमध्ये ठेवली, हे एकमेव गाव असं आहे की हळद जमिनीत ठेवली की त्याचं वजन आणि कलर हे बदलते, उत्तम प्रतिसाद देते माती त्या हळदीला.
हां. बदलतं. हळदी.
म्हणून इथं हळदीचा व्यवसाय जोरात व्हायचा त्यावेळेस. नंतर कुस्ती, गाणी या सगळ्या गोष्टी हरिपुराला लाभलेल्या आहेत.
अच्छा.
तुमचं देवल जे होते ते सुद्धा हरिपूरचीच आहे.
अच्छा.
देवलवाडा म्हणून हरिपूरला होता, त्यानंतर देवल रोड म्हणून आहे.
हां, हां.
पहिली गल्ली जिथं विठ्ठल मंदिर आहे तिथं पहिली गल्ली आहे, ती त्यांच्या नावावर ठेवलेली आहे. काही कार्यक्रम पहिल्यांदा बालगंधर्वनं जो साडी नेसून वगैरे हे जे कार्यक्रम केला तो हरिपूरच्या घाटावर केलेला आहे.
अच्छा.
पहिला जो टिळक वगैरे बघायला आलं ते सगळं पहिल्यांदा हरिपुरात झालेलं आहे. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर इथं जे हरिपूरचा जो आहे वारसा, जे पटवर्धन होते ते गणपतीपुळ्यामध्ये 21 दिवस दुर्वांच्या रसावर होते, म्हणजे रस पिऊन अनुष्ठान करायचे. रोज गणपती अथर्वशीर्ष वगैरे असं म्हणायचे.
अनुष्ठान.
गणपतीपुळ्यापासून गणपती गुळे म्हणून एक छोटं गाव आहे, तिथं अनुष्ठान करायचे.
हो, हो, हो. आहे.
त्यांना साक्षात्कार झाला, तू पुढं चल, मी येतो.
बरोबर.
मग आमच्या ह्याच्यात सकाळ दुपार संध्याकाळ संध्या करायची एक हे आहे. संध्याकाळी ते संध्येला इथं थांबले, संध्या केली, मालक येत आहेत का नाहीत म्हणून मागवळून जे बघितले तो गणपती इथंच थांबला.
ठीक आहे.
मग त्यांना दृष्टांत झाला, मग त्यांनी मंदिरात म्हणजे मंदिर स्थापित वगैरे केलं या सगळ्या गोष्टीत. आणि रोजचा नियम असा आहे की 6 वाजता मंदिर आमचं उघडतं, 7 वाजता लोकांसाठी अभिषेक, जे कोण येतील ते समोर बसून लोकांसाठी अभिषेक असतो 7 ते 8.
बरोबर.
8ला आरती, आरती झाल्यानंतर मंगळवार, दर मंगळवारी प्रसाद असतो.
अच्छा. अच्छा.
काही म्हणजे पोहे उपीट काय असेल ते लोकं आणतात, ते आपण प्रसाद म्हणून वाटतो.
हो. बरोबर. वाट.
त्यानंतर 9-9:30ला कोण लांब नाही येतं, कोल्हापूरवरनं किंवा पुण्यावरनं कोण येतं त्यांच्यासाठी 9-9:30ला परत अभिषेक असतो.
हो, हो, हो.
11:30 11:45च्या दरम्यान महापूजा असते.
अच्छा.
12:30ला नैवेद्य, 2 वाजता मंदिर बंद होतं, 2 ते 4 मंदिर बंद, 4 वाजता परत उघडतं, संध्याकाळी 8ला आरती, हा नियम आहे रोजचा.
हो. हां. बरोबर.
त्यानंतर संकष्टी आणि विनायकीला सकाळी पहाटे 6ला अभिषेक असतो. ह्याच्यामध्ये आमच्या ह्याच्यामध्ये अभिषेक केल्यानंतर दक्षिणा स्वरूप तुम्ही काहीही देऊ शकता, म्हणजे एवढीच दक्षिणा पाहिजे असं पाहिजे अशा काही गोष्टी नाहीत.
बरोबर.
जे तुम्हाला जे स्वइच्छेनं तुम्हाला जे काय द्यायचं आहे ते देऊ शकता, फक्त 8 वाजेपर्यंत.
स्वइच्छेने. बरोबर.
8 नंतर आमचा नियम आहे, 8 नंतर दिनदर्या एकदा आपण आंघोळ केल्यानंतर दुसऱ्यांदा आंघोळ करायला जात नाही, शक्यतो आपण करत नाही.
8 वाजे. दिनक्रम. बरोबर.
आता कोल्हापूर वगैरे हे लांबणं येणारी लोक आहेत त्यांच्यासाठी करावं लागते. कोण फोन करून येते, कोण म्हणते माझा वाढदिवस आहे महापूजा करायची आहे, मग त्यावेळेस आपण दक्षिणा आकारतो.
बरोबर. बरोबर.
खरं सकाळी ज्यावेळेस तुम्ही येता 7 त्या दरम्यान तुम्ही कितीही जरी दिलात तरी ते आम्ही दक्षिणा स्वरूपी देतो.
अच्छा.
भलेही 5,000 दिले काय आणि 1.25 रुपये दिला काय, सेम अभिषेक होणार, त्यात काय बदल होणार नाही.
बरोबर. हां.
त्यामुळं मंदिरामध्ये आणि कोणीही येऊ दे, दुर्वा फूल घालायचं आहे माझं म्हणून असं जरी सांगितलं तरी किंवा तिथं ठेवलेलं असलं तरी मंदिरामध्ये आज जी मेन मूर्ती आहे त्याच्यावरती दुर्वा फूल घातलं जातं.
अच्छा.
कोण काही जरी आणलं, नैवेद्य वगैरे जरी आणला तरी ते दाखवलं जातं. असं तिथनं परत कधीच येत नाही, आजपर्यंत तरी असं झालेलं नाही.
बरोबर. झालेलं नाही. अच्छा.
आधीपासून जशी प्रथा आहे तशी आजही आम्ही चालू ठेवलेली आहे.
चालू ठेवा.
मोरया.
धन्यवाद गुरु.